नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत शेवग्याच्या शेंगा मसाला फ्राय. त्याच्यासाठी हे एवढे शेंगा घेतलेत, पाव किलो इथं स्वच्छ धुवून चिरून घेतलेत. बघा तुम्ही बघू शकता. आता आपण याला पाणी घालू. हे बघा, पाणी टाकलं, हे अर्धा चमचा मीठ टाकले, थोडं असं भरपूर मीठ घातलं की मग जरा जास्त बी भरपूर नाही खरट होईल, थोडं कमीच घाला. आता आपण ह्याला शिजवून घेऊ. माझ्या भाज्या एकदम कमी मसाल्याच्या असतात, जास्त काही मसाले वापरीत नाही मी. आता आपण शिजवायला ठेवून देऊ. बघू शकता हे शिजवायला ठेवलेत. आता आपण आता फोडणी घालताना तुम्हाला दाखवते शिजल्याच्या नंतर, नंतर बघूया आपण. बघा मैत्रिणींनो, हे शेंगा आपण उकडून घेतल्यात आहे. आता त्याच्यासाठी लागणारं साहित्य, अर्ध टमाटर चिरून घेतले, कांदा घेतला आहे छोटा, आणि ही खोबऱ्याची पेस्ट म्हणजे खोबरं कुटून घेतले, आणि हे 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि अद्रक कुटून घेतली, आणि ही धनिया पावडर आहे. आपल्याकडे घरकुट पावडर असली तरी जमते, पण मसाला संपला आता, म्हणलं घरी आहे ती टाकावं. आणि हे तर आहे तिकडं आपले मसाले. रसाची पण भाजी बनवायची, त्याच्यासाठी हे थोड्याशा शेंगा ठेवल्या आता भातासोबत पोरांना रस्सा बनवायचा आहे, त्यासाठी ठेवलं, त्याला पण तेच टाकणार आहे. पण आता बघू आपण. हे आपल्या इकडं मसाले असे घरचे. हे बघा, कोथिंबीर टाकून घेतली, जिरे. अशा फ्राय शेंगा बनवल्या तर खूप मस्त होत्या. आता कांदा टाकून घेतला. माझ्या रेसिपी एकदम सोप्या असतात आणि टेस्टी. थोडं भाजून घेऊ आपण. कांदा थोडा भाजत आला, खोबरं टाकून घेऊ. तेलात खोबरं भाजून निघतं, भाजलेलं असलं तर चांगलंच आहे की. हे धनिया पावडर टाकली.
चांगलं भाजून घ्यायचं असं बघू शकता तुम्ही. आता टाकू आपण हळद थोडी चिमूटभर, लाल मिरची पावडर, हे थोडंसं उगं काळा मसाला. जास्त तिखट नाही करायचे आपल्याला, कारण की हे फ्राय ठेवायचे आहेत ना त्याच्यासाठी. आणि अजून टमाटर टाकून मस्त असं घेऊन देऊ मसाला. तुम्हाला वाटलंच त्याच्यात तुम्ही कुट्टा पण घालू शकतात. शेंगा टाकून घेऊ. आमचे व्हिडिओ आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करीत जा. मीठ टाकून घेऊ आपण अर्धा चमचा. काही वाटलं तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा. थोडं टाकलं. आता थोडंसं पाण्याचा शिंतोडा देऊन झाकून ठेवू. कोथिंबीर टाकून मस्त असं मसाला लागतो. जास्त तिखट नाही करायचं, कारण की आपल्याला असे ठिपके पण नाही लई लागल्या पाहिजे. बघा, दाखवते तुम्हाला पूर्ण झाल्यावर. बघा मैत्रिणींनो, आपल्या शेंगा बनवून तयार झालेल्या आहेत. अशा चांगलं तेल सुटेपर्यंत असे भाजून हे शिजून चांगल्या मस्त घेतले. तर बघा असे झालं मसाला, ते खूप छान लागतात. तुम्ही नक्की बनवून बघा. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट करा. मैत्रिणीनं मसाला भात दिलाय, आत्ता पाठवला त्यांनी. या सगळेजण शेंगा खायला, मसाले भात खायला. धन्यवाद सगळ्यांचं, यूट्यूब फॅमिलीचं, सगळ्या मित्रमैत्रिणींचं.